नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून प्रत्येक गरीब कुटुंबापर्यंत ujwala gas yojna पोहोचवणे पोहोचवणे त्यांचा संकल्प होता आणि त्या योजनेची सुरुवात झाली होती. आतापर्यंत बऱ्याचशा कुटुंबांना ujwala gas yojna मिळालेली आहे आणि आता उर्वरित राहिलेल्या कुटुंबांना ujwala gas yojna देण्याच्या विचारातून नवीन एक कोटी गॅस कनेक्शन वाटप करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा उज्ज्वला योजनेचा गॅस मिळाला नसेल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये आतापर्यंत एकही गॅस कनेक्शन मिळालेलं नसेल तर तुम्ही सुद्धा या योजनेचा फायदा घेऊन मोफत गॅस मिळवू शकता. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या गॅस एजन्सीला संपर्क साधायचा आहे आणि गॅस एजन्सीला संपर्क साधल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या घरातील महिला लाभार्थीच्या नावे अर्ज करायचा आहे. अर्ज करतेवेळेस तुम्हाला लागणारे कागदपत्रे, त्यामध्ये त्या महिला लाभार्थीचा आधार कार्ड, कुटुंबातील सर्वांचे Aadhaar card, ration card, passport photo दोन आणि मोबाईल नंबर एवढी कागदपत्रे गॅस एजन्सीजवळ जमा करावायची आहेत. आणि एवढी कागदपत्रे गॅस एजन्सीच्या जवळ जमा केल्याच्या नंतर काही दिवसाच्या नंतर गॅस एजन्सीकडून तुम्हाला कॉल येईल आणि कॉल आल्याच्या नंतर तुम्ही आधार के वाय सी करून तुमचा गॅस मिळवू शकता. परंतु मित्रांनो, यामध्ये दोन अटी अशा आहेत त्यामुळे तुम्हाला गॅस मिळू शकणार नाही. परंतु मित्रांनो, तुमच्या कुटुंबामध्ये अगोदरच गॅस कनेक्शन मिळालेले असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे जर तुमच्या कुटुंबामध्ये अगोदर गॅस कनेक्शन मिळाले असेल तर तुम्ही हा अर्ज करू नका. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.